राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाराष्ट्र मंगल कलश यात्रा संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता बेटावद येथून महाराष्ट्र मंगल कलश यात्रेची सुरुवात, आगमन व स्वागत करण्यात येणार असून या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुमित पवार, धुळे शहर कोऑर्डिनेटर गणेश जाधव, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुमित पवार, कुणाल पवार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सोनवणे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळेस सदरची ही कलश यात्रा बेटावद येथून नरडाणे मार्गे सिंदखेडा या ठिकाणी सकाळी अकरा वाजता स्वागत करण्यात येणार असून साडेबारा वाजता दोंडाईचा येथे आगमन होईल व स्वागत करण्यात येईल. तदनंतर दीड वाजता सारंगखेडा दत्तदर्शन, नंदुरबार जिल्ह्यात तीन वाजेला प्रवेश, उत्तर काशी प्रकाशा येथे आगमन, काशी विश्वनाथ याचे दर्शन घेऊन चार वाजता नंदुरबार येथून प्रयाण, साडेचार वाजता शहीद शिरीष कुमार यांच्या स्मारकास मानवंदना दोंडे देऊन दोंडाईच्या मार्गे चिमठाणा येथील क्रांती स्मारकाकडे प्रयाण, साडेपाच वाजता क्रांती स्मारकास मानवंदना देऊन क्रांती स्मारक करून सात वाजता खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीचे दर्शन व कलश यात्रेचे स्वागत या ठिकाणी करण्यात येईल. तर रात्री धुळ्यात मुक्काम असेल. एकोणतीस तारखेला सकाळी साडेआठ वाजता लडिंग डोंगरी किल्ला येथे दर्शन, नऊ वाजता रोकडोबा हनुमान मंदिरात दर्शन व पूजा करण्यात येणार असून दहा वाजेला नाशिक जिल्हा येथे सदर कलश यात्रा मार्गस्थ होणार असून यात झोडगे येथे साडेदहा वाजता पोहोचणार असून नाशिक जिल्ह्यात प्रवेश कलश यात्रेचा हस्तांतरण करण्यात येणार असल्याचे या ठिकाणी पत्रकार परिषदेतून माहिती देण्यात आली.
महाराष्ट्र मंगल कलश यात्रेच्या संदर्भात आजची पत्रकार परिषद होती. महाराष्ट्रात प्रामुख्याने विभागवार ही मंगल कलश यात्रा निघते आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला महाराष्ट्र मंगल कलश यात्रेची सुरुवात होऊन अठ्ठावीस तारखेला धुळे जिल्ह्यात बेटावद इथं तिथं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात येणार असून बेटावद, नरडाणा, शिंदखेडा, सारंगखेडा, प्रकाशा, नंदुरबार, चिमठाणा, चिमठाण्याहून एकविरा माता, धुळे. अठ्ठावीस तारखेला ही मंगल कलश यात्रा धुळ्याला मुक्कामाला असेल. एकोणतीस तारखेला लळींग डोंगरी किल्ला, रोकडोबा हनुमान मंदिर, तिथून आम्ही ही यात्रा सकाळी अकरा वाजता झोडग्याला नाशिक जिल्ह्यात हस्तांतर करू. महाराष्ट्र मंगल कलश यात्रेचं उद्दिष्ट पासष्ट वर्षाची निर्मिती, महाराष्ट्रामध्ये झालेली प्रगती, विविध मुख्यमंत्र्यांच्या काळात कुठल्याही पक्षाच्या सर्व पक्षीय या महाराष्ट्राची जडणघडण ही नवीन पिढीला व्हा व्हावी, त्या त्या विभागातील पवित्र नद्या, संगम, मंदिरं, स्मृतिस्थानं, गडकिल्ले या सर्वांची माहिती तरुणांना आणि जनतेला एकत्रितरित्या पुस्तक रूपाने प्रसिद्ध करून ती जनतेला माहिती व्हावी, त्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसचे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार आणि आचार पुन्हा नवीन पिढीला प्रामुख्याने समजून घ्यावे आणि त्यांना माहिती पडावं या दृष्टिकोनातून ही मंगल कलश यात्रा आहे. तदनंतर एक, दोन, तीन, चार चार दिवस या मंगल कलश यात्रेचा सामूहिक महाराष्ट्र महोत्सव मुंबईला हुतात्मा स्मारक इथं होणार असून चार दिवसात तिथं महाराष्ट्राचं पूर्ण संस्कृतीचं संकलन करून एकत्रित हा उत्सव होणार आहे. जय राष्ट्र.